नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. नमस्कार मंडळी, झालं का दुपारचं जेवण? बघा माझं बी जेवण झालंय, मी कपडे शिवते आता. झालं का तुमचं जेवण दुपारचं?
झालं. ताई, तुम्ही हे म्हणा.
काय लेकीची ववी होय?
हा.
लेकीची ववी.
हा, लेकीची ओवी म्हणा ताई.
तुम्हाला लय आवडते का व?
हा.
बघा माता बहिणीनं, बारकं बाळ आहे आमचं, त्याला ववी लय ऐकू वाटते. लेकीची ववी म्हणा. आता सध्या लेकीचा लय वनवास चालू आहे आणि सध्या म्हणजे कसं की नाही तिथं मग चांगलं सांभाळते ते, काय चौकडच नाही वनवास, सगळी चांगलं सांभाळते ते मुली. पण काही ठिकाणी लय वनवास आहे. आता सध्या आपण बघितलं, आता यूट्यूबलाही बघते मी बातम्या, तर मी बातम्या बघितल्या तर लई भयंकर भयंकर वनवास आहे मुलींचा. आता अनेक सुद्धा की गेलेले नाही ते असणाऱ्या ठिकाणी मग घरातली लक्ष्मी म्हणूनच सांभाळते ती. चौकट सगळं सारखं नाही, चांगले चौकट. तर आता वनवास आहे, तर ती मुलगी काय म्हणते, तुम्ही लेकीची ववी म्हणा. तर मी म्हणते लेकीची ववी, माता बहिणीनं ऐका. बघा ऐका लेकीची ववी मी म्हणते तर बरं का, काय चुकलं ह्याच्यातलं तर मला माफ करा. आता या बाळाने काय केलंय, माझ्यापाशी आणून दिलंय, तर मी म्हणते ववी लेकीची. काही ववीतलं चुकलं तर माफ करावं. बघा मी आधी बघते कोणची आहे ती. तर म्हणते बवी ऐका तुम्ही. असा लेकीचा जन्म दरवळावा सुगंधाने, ज्या ज्या पोटा लागले ववी गावा ऐका आनंदाने, ज्या ज्या पोटा लागले ववी ऐका आनंदाने. लेक आली माझ्या पोटी चांदी सोन्याच्या गगाटी, झाला आनंद बापाला गावाला जिलबी वाटी.
लेक आली माझ्या पोटी, चांदी सोन्याच्या गगाटी, झाला आनंद बापाला, गावाला जिलबी वाटी. लेक गोंडस गोजिरी, वेड लागल महाला, खेळ लेकीचा पाहून हसू बापाच्या गालाला, खेळ लेकीचा पाहून हसू बापाच्या गालाला. आई माझ्या लखाबाई लेक वयामध्ये आली, आई माझ्या लखाबाई लेक वयामध्ये आली, लग्नासाठी त्या बापाचा जीव होतो वरी खाली, लग्नासाठी त्या बापाचा जीव होतो वरी खाली. अन्न जाईना बापाला कसा घास हा गिळावा, वाटे बापाच्या जीवाला भला जावई मिळावा, वाटे बापाच्या जीवाला भला जावई मिळावा. अशा हुंड्याच्या गपाई आलं हे विघिन, अशा हुंड्याच्या गपाई आलं हे विघिन, बोल जावयाचा बाप टाका मोडून लगीन, बोले जावयाचा बाप टाका मोडून लगीन. लेकीच्या ग लग्नासाठी बाप लागला रडाया, हुंड्याच्या ग पैशासाठी सावकाराच्या पडतो पाया, हुंड्याच्या ग पैशासाठी सावकाराच्या पडतो पाया. असा मारुणी मंडप करी थाटाचा सोहळा, लय गरिबी त्या बापाची घाली सोन तोळा तोळा, लय गरिबी त्या बापाची घाली सोन तोळा तोळा. लेक गेली परक्या घरी नाही सुखाचा ग घास, लेक गेली परक्या घरी नाही सुखाचा ग घास. सुरू झाला लखाबाई माझ्या लेकीचा वनवास, सुरू झाला लखाबाई माझ्या लेकीचा वनवास.